सुभाष वारे हे आम आदमी पक्षाकडून पुण्यातून लोकसभेची निवडणूक लढणार आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी आम आदमी पार्टीने वीस मतदारसंघासाठी उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. पुण्यामधून सुभाष वारे यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली आहे. यावेळी सुभाष वारे नेक्स्ट जनरेशनशी बोलताना म्हणाले की पुण्याची प्रतिमा भ्रष्टाचाराने मलिन झाली आहे. ती प्रतिमा सुधारण्याचे काम आम्ही करणार आहोत.
आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते जवळपास सव्वा वर्षापासून या पुणे शहरात काम करतच आहेत. दिल्ली निकालानंतर त्याला अधिक गतीही आलेली आहे. आजही पुणे जिल्ह्याचा मेळावा होता, त्याला साडेतीनशे पेक्षा अधिक कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी हजेरी लावली. पुण्याच्या डीपी प्लॅनच्या संदर्भात, विकास आराखड्याच्या संदर्भात पार्टीनं याआधीच अत्यंत स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. येत्या निवडणुकीमध्ये जसं पार्टीचे महागाई, भ्रष्टाचार आणि जनतेसाठी चांगलं प्रशासन हे मुद्दे असणार आहेत, जसं महिलांच्या सुरक्षिततेचा मुद्दा असणार आहे, तसं पुणे शहरातल्या नागरी सुविधा, मग तो कचऱ्याचा प्रश्न असेल, तो वाहतुकीचा प्रश्न असेल, तो प्रदूषणाचा प्रश्न असेल, तो शाळा आणि दवाखान्यांच्या अंशतः खाजगीकरणाचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नांच्या वरती आम आदमी पार्टी येत्या निवडणुकीमध्ये हे मुद्दे घेऊन जनतेपर्यंत जाणार आहे आणि या मुद्द्यांच्या आधारेच निवडणूक जिंकण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. हो, पुणेकर जनतेला परिवर्तनाची आस लागलेली आहे. पुणेकर जनता चांगलं प्रशासन, चांगल्या नागरी सुविधा मागते. भ्रष्टाचार मुक्त पुणे शहर किंवा पुणे शहराची भ्रष्टाचाराबद्दल जी बदनामी झाली त्यातून एक चांगली प्रतिमा पुणेकरांना हवी आहे. त्यामुळे पुणेकरांची ही जी बदलाची आस आहे आणि आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांची जी जिद्द आहे याच्या आधारे ही निवडणूक आम्ही जिंकणार याचा कार्यकर्त्यांना आणि मला विश्वास आहे. पण पार्टीनं माझ्यावर जो हा विश्वास टाकलाय त्याबद्दल पार्टीचा आभारी आहे.